नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर ज्याचं नाव आहे काहीतरी स्पेशल खाऊया. तर आज आपण बनवणार आहोत अगदी ऑथेंटिक आगरी स्टाईलमधलं सुरमई कालवण. मसालेदार तिखट फोडणीचा फ्लेवर आणि भातासोबत खायला तर जबरदस्त. तर सुरू करूया आजचा झणझणीत आणि टेस्टी व्हिडिओ. सर्वप्रथम सुरमईच्या तुकड्यांना स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर एवढ्या तुकड्यांसाठी 3 चमच इतका आगरी Koli मसाला घालायचा आहे. तुम्ही जर कमी तिखट खात असाल तर मसाला ॲडजस्ट करा. मसाला घातल्यानंतर पाव चमच हळद, चवीपुरता मीठ आणि पाव चमच गरम मसाला घालायचा आहे. त्यानंतर लसूण आणि जिरे एकत्र ठेचून घ्यायचे आहे. लसूण आणि जिरे एकत्र ठेचून घेतल्याने कालवणाला खूप मस्त चव येते. आपण आता कालवण बनवायला सुरुवात करूया. सर्वप्रथम एका पातेल्यामध्ये 3 पळी इतकं तेल घालायचं आहे. तेल थोडं गरम झालं की तेलामध्ये ठेचलेले जिरे आणि लसूण घालायचं आहे. लसणाला तेलामध्ये परतून घेऊया. लसणाचा कच्चेपणा थोडा जाऊ द्यायचा आहे. लसूण हलका फ्राय करायचा आहे. तुम्ही पाहू शकता लसूण हलका फ्राय झाला आहे. आपण आता surmai मसाले पातेल्यात घालायचे आहेत. तेलावर मसाल्यांना आणि सुरमईला थोडं परतून घ्यायचं आहे. मसाला तेलावर चांगला परतला गेला आहे. आपण आता पातेल्यामध्ये 1.5 ग्लास इतकं पाणी घालून घेऊया. कालवणाला अगदी हलक्या हाताने परतून घ्यायचं आहे, जास्त परतायचं नाही. त्यानंतर पातेल्यावर झाकण ठेवून कालवणाला चांगली उकळी येऊ देऊया. 7-8 मिनिट झालेले आहेत. आपण आता झाकण काढून घेऊया. तुम्ही पाहू शकता मस्त कालवणाला उकळी आली आहे. कालवणाला उकळी आल्यानंतर आंबोशी घालायची आहे. आंबोशी म्हणजे सुकवलेली कैरी. तुम्ही आंबोशीच्या जागी कोकम किंवा चिंच देखील वापरू शकता. त्यानंतर पातेल्यावर झाकण ठेवून 5-6 मिनिटसाठी कालवण चांगले शिजू द्यायचं आहे.
5-6 मिनिट झालेले आहेत. आपण आता झाकण काढून घेऊया. कालवण मस्त शिजलं गेलं आहे. आपण आता कालवणामध्ये अर्धी वाटी सुकं खोबरं आणि कोथिंबीर घालून घेऊया. सुकं खोबरं आणि कोथिंबीर घातल्यानंतर अगदी हलक्या हाताने कालवणाला परतून घ्यायचं आहे. त्यानंतर 2-3 मिनिट पातेल्यावर झाकण ठेवून कालवण शिजवून घ्यायचं आहे. 2-3 मिनिट झालेले आहेत, झाकण काढून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता मस्त कालवण शिजलं गेलं आहे. आपण आता गॅस बंद करूया. तर मंडळी, अशी होती सुरमईच्या कालवणाची रेसिपी. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशाच वेगवेगळ्या रेसिपींसह. धन्यवाद.
That's not.